गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील प्रमुख वर्दळीचा रस्ता असलेल्या स्टेशन रोडवरील दुभाजकावर नगरपालिका प्रशासनाने वारकऱ्यांचे आकर्षक पुतळे उभारल्यानं एरवी डिजिटल फलकाच्या गर्दीत हरवलेला रस्ता दुभाजक आता अधिक आकर्षक दिसू लागला असून शहरात येणारे भाविक समाधान व्यक्त करताना दिसून येत आहेत. तर याच रस्त्यावर वीर सावरकर पुतळ्यामागील मोकळ्या जागेत अशाच प्रकारे विविध संतांच्या प्रतिमासह तुळशी वृंदावन साकारण्याचा निर्णय प्रशासनानं घेतल्यानं हा पंढरीत आलेले भाविक आणि पर्यटक यांच्यासाठी हे ठिकाण आकर्षक ठरणार आहे. पूर्वी या ठिकाणी बॅरिगेटिंग करून वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था करण्यात आली होती, मात्र येथे मोकळ्या जागेत अतिक्रमण होत असल्यानं पार्किंगसाठी फारशी जागा उपलब्ध होत नव्हती. मात्र आता प्रशासनाने या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचा निर्णय घेतल्यानं शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे असंच म्हटलं जात आहे. या ठिकाणी संतांच्या प्रतिमासह तुळशी वृंदावनाचं काम मोठ्या गतीनं सुरू झाल्याचं दिसून येत आहे.